हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी आलू मटरची एकदम छान घरगुती अशा पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायचं याच्यामध्ये. मोहरी छान तडतडू द्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला छान लालसर रंगावर असं परतून घ्यायचा आहे. हा, तर पाहू शकता कांदा छान लालसर झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो, अद्रक, कोथिंबीर पेस्ट केलेलं आहे, लसूण, ते छान परतून घ्यायचं आपल्याला, व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला हे. आता पाहू शकता छान तेल सुटलेले आणि व्यवस्थित परतून झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटर टाकायचे. आता ही परतवतच आता ही परतवतच असताना आपल्याला घरचं केलेलं काळं तिखट टाकायचं. तुम्ही तिखट आवडीनुसार वापरू शकता ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. हे सगळं मिक्स गॅस स्लो करायचा आणि व्यवस्थित दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची ह्याच्यामध्ये, व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी हे मिनी बटाटे घेतलेले आहेत छोटे असे साईजनं, तर हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे. आता हे आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. हे उकडून घेतलेले आहेत बटाटे मी.
एक दोन मिनटं आपल्याला छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं हे. एकदम खायला मस्त लागतात हे. तर ह्याच्यात तर ह्याच्यात आपण पॅ पाणी ॲड करूया. आता पाहू शकता मी ह्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं, आपल्याला मीठ टाकायची गरज नाही आहे. तर आपण पाच मिनिटाला शिजू देऊया. तर पाच मिनिटं झालेत, पाहू शकता एकदम छान अशी झालेली आहे. आपल्याला जास्त पातळ नाही ठेवायचं, अशाच पद्धतीने ठेवायचं हे. एकदम मस्त झालेली पाहू शकता. तर माझी ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनल like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.